का इतिहास शिकवला जातं का शाळेमध्ये? आपल्या महाराजांची राजधानी माहिती आहे?
raigad.
अरे सही.
मी तुम्हाला आता एक दोन प्रश्न विचारू शकतो, एक किंवा दोन?
अरे माझं भाग्य असेल तुम्ही प्रश्न मला विचारताय म्हटल्यानंतर तर विचारू शकता. या, खूप सोपा प्रश्न विचारला यार, कारण आपल्या महाराष्ट्राबद्दल आपल्याला माहिती पाहिजे. आणि खरंच मला अभिमान आहे की तू मला प्रश्न विचारला. हे उत्तर साधा आणि सोपं आहे महाराष्ट्रातल्या माणसांसाठी.
हम्म.
एक्सक्यूज मी दादा, मी आले wowman vaman, मी महाराष्ट्राचा या चॅनलकडून.
हा सर.
तर मी तुम्हाला फक्त काही तीन प्रश्न विचारेल आणि त्या तिन्ही प्रश्नांची तुम्ही योग्य उत्तर दिली तर तुम्हाला मिळणार आहे महाराष्ट्राचं प्रेमाचं प्रतीक एक छोटीशी फोटो फ्रेम.
हम्म.
तर विचारू शकतो का?
हा, विचारा.
नाव का तुमचं?
हा, माझं नाव ऋषभ पाटील.
अच्छा, आणि हे कोण आहेत? तुझं नाव?
हे आमचेच आहेत.
अभिराज कोहली.
तुझं? रुद्र. अच्छा, तर खूप मोठी माणसं आहेत तुमच्याबरोबर. कोण आहेत?
ते आहेत, आमचेच आहेत ते.
अच्छा अच्छा, ठीक आहे. तर इथे काय जॉब वगैरे करता का तुम्ही?
हो, मी जॉबला आहे, मेकॅनिकल ड्राफ्ट्समन म्हणून आहे.
अच्छा अच्छा अच्छा, ओके. तुम्ही काय शाळा करता?
हां.
अच्छा, तर मी तुम्हाला फक्त तीन प्रश्न विचार आपल्या महाराष्ट्राविषयी. आणि महाराष्ट्राविषयी तुम्ही काय माहिती आहे तुम्हाला?
एवढं जास्त तर नाही माहिती, ज- थोडंफार आपलं हेच असं जनरल नॉलेज हे भेटलेलं ते.
हा, अच्छा, तुमचं गाव कोणतं आहे?
अं, माझं जसं गाव म्हणलं तर प्रॉपर सांगलीच्या साईडचा मी, आणि इकडं जॉबला आज.
अच्छा, मग इकडे जॉब वगैरे करता? अच्छा, जॉब करता.
हां.
ओके, आता जॉबवरून आलेत.
येस, जॉबवरूनच आलो होतो, असंच फिरायला इकडे म्हणलं आलो होतो.
अच्छा अच्छा, ओके. पहिला तुम्हाला प्रश्न विचारतोय की आपल्या महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण होते?
हम्म. यशवंतराव चव्हाण.
अरे सही.
Thank you.
ऋषभने खूप छान उत्तर दिलंय. तर तुम्हाला इतिहास शिकवलं जातं का शाळेमध्ये? तर मला सांग, श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव माहिती आहे का?
हो.
काय नाव आहे?
छत्रपती शिवाजी शहाजी भोसले.
अरे सही, खूप छान. काय नाव?
अभिराज कोहली.
अभिराज कोहलीने खूप छान उत्तर दिलंय मित्रांनो, श्री छत्रपती शिवाजी शहाजी भोसले. कारण मी बहुतेक जणांना हे प्रश्न विचारतो, परंतु बहुतेक लोकांना आपल्या महाराजांचं नाव माहिती नसतं आणि अभिने खूप छान उत्तर दिलंय. तू पण शाळा शिकतो का? अच्छा, कितीला आहेस?
तिसरी.
तिसरीला?
चौथीला.
चौथीला जाशील. ओके, तर मला सांग, श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला?
शिवनेरी.
अरे सही, खूप छान उत्तर दिलंय. तुला शिकवलं होतं का शाळेमध्ये? अच्छा, ओके. तर मित्रांनो, श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म हा शिवनेरीला झाला आणि खूप छान उत्तर दिले. विद्यार्थी आहेत शाळेमधले आणि त्यांना माहिती आहे, त्यांना शिकवलेलं आहे शाळेमध्ये महाराजांचा जन्म हा शिवनेरी झाला. तुला आपल्या महाराजांची राजधानी माहिती आहे?
raigad.
अरे सही.
तर मित्रांनो, आपल्या श्री छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी होती ती raigad आणि जन्म त्यांचा झाला शिवनेरी किल्ल्यावर. तर खूप छान उत्तर दिलंय रुद्राने. तर ऋषभ, मी तुला सांगतो, जे आपले महाराष्ट्र आहे, तर मला सांग, आधुनिक काळामध्ये आपल्या महाराष्ट्राचं जे नाव होतं ते कोणतं माहिती आहे का?
हम्म, बॉम्बे स्टेट.
अरे सही सही, खूप छान. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राचं आधुनिक जो नाव आहे, जो पहिला नाव होता बॉम्बे स्टेट नावाने ओळखले जात होते आपल्या महाराष्ट्राला. आणि खरंच छान उत्तर दिले ऋषभने. श्री छत्रपती संभाजी महाराज यांनी मुरुडचा किल्ला आहे जंजिरा फोर्ट, तो जिंकला होता का?
हा हा मग तो जिंकला होता, जिंकला होता.
जिंकला होता मित्रांनो.
त्याची परत बांधणी पण त्यांनीच केली होती.
ओके, तर मित्रांनो खरंच खूप छान उत्तर दिलंय. श्री छत्रपती संभाजी महाराज यांनी हा जो किल्ला जिंकला होता आणि पण श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात हा किल्ला जिंकताना आला, पण त्यांचा मुलगा, त्यांचा छावा संभाजी महाराजांनी हा किल्ला जिंकला. आणि खरंच ऋषभने खूप छान उत्तर दिलंय. महाराष्ट्राबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
काय महाराष्ट्र दिनचं ते तर आपण काय महा महाराष्ट्र दिन म्हणजे आपला महाराष्ट्राचा म्हणजे एक महाराष्ट्र एकमेव आपण कामगार दिन म्हणून पण सेलिब्रेट करतो.
खूप छान उत्तर दिलेत मित्रांनो ऋषभने.
तुम्ही अं, सर असे प- प्रत्येक ठिकाणी जाऊन विचारता तुम्ही महा असं मा- आपल्या महाराष्ट्राबद्दल, मराठीबद्दल?
हो, आपला आपला चॅनल तसं आहे की श्री छत्रपती शिवाजी महाराज आणि आपला महाराष्ट्र या, मी आता बहुतेक ठिकाणी जातो आपल्या मुंबईमध्ये किंवा मुंबईच्या बाहेर, आता पनवेलमध्ये आलोय, तर मी प्रत्येक लोकांना असं जाऊन प्रश्न विचारतो की आपल्या महाराष्ट्रातील प्रश्न हे जनतेला समजले पाहिजे, या कारणानेच मी लोकांना भेटतो.
ओके. हम्म. ओके. ओके. हां.
पण मला अशी लोक भेटलीत की आपल्याच महाराष्ट्रातली लोक जे असतात ती आधी नाही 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 बोलतात आणि कधी कधी टाळतात आपल्याला, परंतु त्यांचं एक भाग आहे तो सांगण्याचा आणि त्यांना एक अभिमान पाहिजे की आपल्याला महाराष्ट्राविषयी प्रश्न जे विचारतात त्यांना एक अभिमान पाहिजे की आपण महाराष्ट्राचे प्रश्नांची उत्तरं देतोय.
ओके. बोलण्यासाठी. हम्म.
पण काही लोक नाही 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 करतात मला पण असं ठीक आहे ठीक आहे ओके नंतर विचार, आम्हाला नाही द्यायचे प्रश्नांची उत्तरं असे बोलतात.
हा. ओके.
ते एक जरा वाईट वाटतं आम्हाला पण, परंतु आम्ही जातो आणि आपल्याच लोकांना काही आपले प्रश्न विचारतो.
हे म्हणजे मी तुम्हाला आता एक दोन प्रश्न विचारू शकतो, एक किंवा दोन?
अरे माझं भाग्य असेल तुम्ही प्रश्न मला विचारताय म्हटल्यानंतर तर विचारू शकता प्लीज.
ओके सर, म्हणजे आता पहिलं म्हणजे उद्या तुम्ही स्पेशली तुम्ही महाराष्ट्रावरती व्हिडिओ बनवताय, तर आपल्या महाराष्ट्रामध्ये बहुतेक जणांना मला असं माहिती आहे का नाही माहिती नाही, पण की अ, मराठी म्हणजे काय तेच ॲक्च्युली माहीत आहे का नाही माहिती नाही.
हो, राईट राईट.
तुम्ही जर त्याच्याबद्दल थोडंसं विश्लेषण करू शकता का?
ह्या खूप सोपा प्रश्न विचारला यार, <laughs> कारण आपल्या महाराष्ट्राबद्दल आपल्याला माहिती पाहिजे. आणि खरंच मला अभिमान आहे की तू मला प्रश्न विचारला, मी प्रश्न विचारतो हर टायमाला जाऊन, आणि आज मी तुला प्रश्न विचारला आला आणि तुम्हीच हा प्रश्न विचारला. आणि खरंच मराठी म्हणजे काय हे उत्तर साधं आणि सोपं आहे महाराष्ट्रातल्या माणसांसाठी. आणि मराठी म्हणजे काय म्हटल्यानंतर मराठी म्हणजे आपला महाराष्ट्र, मराठी म्हणजे आपल्या महाराष्ट्रातील लोक, मराठी म्हणजे श्री छत्रपती शिवाजी महाराज, मराठी म्हणजे श्री छत्रपती छावा शंभूराजे महाराज, मराठी म्हणजे संत तुकाराम, मराठी म्हणजे संत ज्ञानेश्वर, संत मुक्ताई, मराठी म्हणजे कुसुमाग्रज म्हणजे विष्णू वामन शिरवाडकर, आणि मराठी म्हणजेच केशव सुत म्हणजेच कृष्णाजी केशव दामले, मराठी म्हणजे उषा चव्हाण, मराठी म्हणजे दादा कोंडके, मराठी म्हणजे अशोक सराफ, मराठी म्हणजे बाळासाहेब ठाकरे, मराठी म्हणजे राज ठाकरे, मराठी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मराठी म्हणजे आपले जे क्रिकेटर्स आहेत सचिन तेंडुलकर, आणि मराठी म्हणजे मुंबईचा राजा रोहित शर्मा, आणि खरंच हिटमॅन. <laughs> तर आणि मराठी शेवट मी सांगेल, मराठी म्हणजे आपण आपल्या स्वतःच्या छातीवर हात ठेवून सांगू शकतो की मराठी म्हणजे मी मराठी, मी महाराष्ट्राचा आणि महाराष्ट्र माझा. खरंच जर तुम्ही हे या लोकांना, सर्व लोकांना आत्मसात केले तर मराठी म्हणजे काय हे तुम्हाला नक्की समजेल. So thank you very much मला प्रश्न केल्याबद्दल तुम्ही.
Thank you. तुम्ही पण इतकं चांगलं उत्तर दिलं, माझ्या अनुभवापेक्षा पण जास्तच तुम्ही दिलेलं.
अच्छा, thank you thank you very much. कारण आपण महाराष्ट्राचं भाषा पुढे घेऊन चाललोय, तर मला महाराष्ट्राबद्दल माहिती पाहिजे.
हो.
So thank you thank you very much. तर मित्रांनो, महाराष्ट्राचं प्रेमाचं प्रतीक वृषभने मला प्रश्न विचारले, खूप छान वाटलं मला. आणि खरंच तर आपण देतोय त्यांना महाराष्ट्राचं प्रेमाचं प्रतीक एक छोटीशी फोटो फ्रेम. रुद्र पकड. तर मित्रांनो, महाराष्ट्राचं प्रेमाचं प्रतीक एक छोटीशी फोटो फ्रेम देतो आपण या आपल्या मित्रांना. सो घ्या please. Bye bye, thank you.